नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी साधी सोपी सुंदर सेवा बघणार आहोत, ज्या म्हणजे ज्यांना मग त्या ताई असोत किंवा दादा असोत, अगदी कुणीही ज्यांना स्वामींची इच्छा करायची स्वामींची सेवा करायची खूप इच्छा आहे, पण कामाअभावी वेळेअभावी जमत नाही, पण आयुष्यात खूप दुःख आहे, संकट आहे, अडचणी आहेत आणि त्या सगळ्या अडचणींवरती म्हणजे अडचणीवर मात करण्यासाठी, सगळी संकटं दुःख घालवण्यासाठी मला स्वामींची सेवा करायची आहे, मला खूप इच्छा आहे, पण काय करू, मला जमतच नाही, मला वेळच मिळत नाही, मग मी काय करू, मग अशी कोणती सेवा करू ज्याने मला त्या सेवेचं फळ देखील मिळेल आणि सेवा केल्याचं समाधानही मिळेल आणि संपूर्ण सेवा म्हणजे माझ्याकडून पूर्ण होईल आणि जी स्वामींच्यापर्यंतसुद्धा पोहोचेल. तर अशी साधी सोपी आणि इतकी सुंदर प्रभावी सेवा जी स्वामींनासुद्धा अतिशय प्रिय आहे. म्हणतो ना की आपण तास तासभर पारायण करत बसतो, तास तासभर ग्रंथ वाचत बसतो, पण ते ग्रंथ वाचत असताना, ते पारायण करत असताना आपलं लक्ष नसतं, आपलं लक्ष विचलित होतं, मग त्या पारायणाचा किंवा त्या ग्रंथ वाचण्याचा काय उपयोग हो? म्हणून फक्त 5 मिनटं दिवसभरातले, तुम्हाला वेळ नाही आहे ना, ठीक आहे, तुम्हाला नित्यसेवा करायला पण जमत नाही, ठीक आहे, तुम्हाला म्हणजे स्वामींचे 3 अध्याय, तारक मंत्र ह्या काहीच गोष्टी जर जमत नसतील, पण इच्छा आहेत तरीसुद्धा जमत नसेल, तर दिवसभरातले फक्त 5 मिनटं काढायचे. बघा, जगाच्या पाठीवर तुम्ही कितीही बिझी असाल पण 5 मिनटं तर तुम्ही काढूच शकता. बघा, आपण मोबाईल ज्यावेळी घेऊन बसतो त्यावेळी अर्धा अर्धा तास, एक एक तास स्क्रोल करत बसतो, आपला वेळ कधी आणि कुठे कसा निघून जातो हे सुद्धा आपल्याला कळत नाही. पण त्याच तासभरातले 5 मिनटं महाराजांच्या समोर तुम्हाला बसायचं आहे आणि ही सेवा तुम्हाला करायची आहे. बघा, आयुष्यातले सगळे दुःख संकट कधी पळून जातील हे तुम्हाला पण कळणार नाही. इतकी प्रभावी आणि इतकी साधी सोपी सेवा आहे. मला खरंच सांगते, मला ज्यावेळी म्हणजे आता घरामध्ये आता लहान मुलं आहेत, मला ज्यावेळी नित्यसेवा माझ्या हातून घडत नाही ना, एखाद्या वेळेस माझ्या हातून नित्यसेवा म्हणजे मिस होते, एखाद्या वेळेस मी रोज नित्यसेवा करतेच करते, पण एखाद्या वेळेस कधी होतं असं असं होतं की मुलं आजारी असतात, काहीतरी खूप काम असतं कुठे बाहेरगावी, त्यावेळी मी त्याच्या बदल्यात ही सेवा करत असते. तर ही सेवा अतिशय प्रभावी आहे, तुम्ही नक्की करून बघा. तर आता काय करायचं बघा, मी असं म्हणणार नाही की तुम्ही तासभर बसा, फक्त 5 मिनटं तुम्हाला दिवसभरातले, सकाळी बसा, संध्याकाळी सेवेला बसा, काही हरकत नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही दुपारी पण सेवाही करू शकता. पण सकाळी तुम्हाला गडबड आहे, जॉबवरती जायचं आहे, घरात लहान मुलं, डबा, शाळेचं म्हणजे सगळं काम आहे, नसेल तर तुम्ही दुपारच्या वेळेत तुम्हाला म्हणजे काय म्हणतो आपण वेळ आहे त्यावेळी करा. संध्याकाळी तिन्ही सांजेला सगळ्यात उत्तम वेळ म्हणजे तिन्ही सांजेची वेळ, ज्यावेळी आपण दिवा अगरबत्ती घरामध्ये करत असतो ना ती वेळ, त्यावेळीसुद्धा केली तर अतिशय उत्तम, अतिशय उत्तम. तर चला आजचा हा व्हिडिओ खूप सुंदर आहे, अगदी साधी सोपी सेवा आहे. तर काय करायचं बघा, आपली रोजची देवपूजा तर आपण केलेलीच असते. कधी कधी असं होतं की रोजची देवपूजा पण आपल्याला करायला मिळत नाही, इतके इतके बिझी असतो. पण असं करू नये, देवपूजा ही करावी. आपण बिना आंघोळीच राहतो का? नाही. त्याच्यामुळे गडबडीत का विना असो, पण देवपूजा ही नक्की करावी, लक्षात घ्या. आता देवपूजा वगैरे झाल्यानंतर छानपैकी महाराजांची मूर्ती किंवा फोटो आपल्या घरात असतो. तर अर्थात आपण स्वामी सेवेकरी आहोत म्हटल्यावर स्वामींचं अधिष्ठान आपल्या घरात असणं खूप महत्त्वाचं आहे. तर काय करायचं बघा, ह्या सेवेचे लाभ तुम्हाला मी सांगणार आहे आणि ह्या सेवेने आपल्या आयुष्यात काय बदल होतात ते सुद्धा सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा काय करायचं, तुम्हाला फक्त 2-3 शब्द बोलायचे. 3 शब्द जे जगाच्या पाठीवरती त्या शब्दाची ताकद कुठेच तुम्हाला मिळणार नाही, कुठेच तिथे त्याची त्या त्या शब्दांएवढी ताकद तुम्हाला कशातच मिळणार नाही, इतकी प्रभावी हे दिव्य शब्द आहेत. तर बघा काय करायचं, महाराजांची पूजा वगैरे करून झाल्यानंतर फक्त लक्षात ठेवायचं की ही सेवा करत असताना मी, माझे स्वामी आणि माझी सेवा एवढंच तुमचं लक्ष असलं पाहिजे. 5 मिनटं, फक्त 5 मिनटं टायमर लावा आणि 5 मिनटं बसा. मी 10 मिनटं बसा, 15 मिनटं बसा पण म्हणणार नाही, पण ते 5 मिनटं तुमच्या आयुष्यात चमत्कारिक बदल घडवून आणतील, यात काही शंका नाही. तर बघा काय करायचं, एक ग्लास घ्यायचा तुम्हाला पाण्याचा, पाणी भरून. आता हा ग्लास आहे, हा पूर्ण जर तुम्ही तांब्याचं भांड म्हणजे ते असतं ना तांब्याचं भांडं, ते जर तुमच्याकडे असलं तर ते पण घ्या, चालेल. पण नसेल तर हा असा स्टीलचा ग्लास घ्यायचा, भरून पाणी घ्यायचं यामध्ये अगदी, म्हणजे अर्धा वगैरे घ्यायचं नाही, भरून या ग्लास भरून पाणी घ्यायचं. आणि काय करायचं बघा, महाराजांच्या समोर बसायचं. बसण्यासाठी सगळ्यात पहिले तुम्हाला आसन घ्यायचं. मी नेहमी सांगत असते की आसन घ्या, कोणतीही सेवा करा, नित्यसेवा करा, पारायण करा, तारक मंत्र म्हणा, पण बसण्यासाठी आसन घ्या. ज्यावेळी आपण आसन घेऊन त्या आसनावर बसून सेवा करतो त्यावेळी त्याचं 100% फळ आपल्याला मिळतं. आणि म्हणजे आसनावर न बसता डायरेक्ट जमिनीवर आपण ज्यावेळी बसून सेवा करतो तेव्हा ती सेवा, आपण केलेली सेवा ती भूमीला मिळते, भूमीला दान होते, त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून कोणतीही सेवा करत असताना तुम्ही केंद्रात पण बघता, आपण आपल्याला बसण्यासाठी आसन देतातच, आपण कधीही जमिनीवर किंवा तिथे फरशीवर बसत नाही. त्याच्यामुळे घरातसुद्धा सेवा करत असताना जमिनीवर बसायचं नाही, आसन घेऊन बसायचं. तर आसन घेऊन बसायचं आणि एक पाण्याचा ग्लास घ्यायचा, 2 अगरबत्ती लावायच्या आणि तो ग्लास असा समोर ठेवायचा. म्हणजे आता हे तुमचं देवघर आहे, इथे समोर तो ग्लास भरून ठेवायचा, महाराजांच्या समोर अगदी तो ठेवायचा. तुम्हीसुद्धा इथे बसायचं आणि पहिल्यांदा महाराजांना प्रार्थना करायची, महाराज मला काहीच सेवा करायला जमत नाही, पण आहे ही सेवा माझ्याकडून छान होऊ दे, माझं पूर्ण लक्ष यामध्ये लागू दे आणि जी पण मी सेवा करते भोळी बाबडी जितकी पण माझ्याकडून होते त्याचं फळ मला मिळू दे. म्हणजे असं काही लाखो करोड रुपये मला द्या असं काही मी म्हणणार नाही, पण जी काही सेवा करते त्यातून मला समाधान, शांती, जे काही तुमचं आहे ते तुम्ही असं जे काही तुमच्या मनात आहे ते महाराजांना सांगायचं आहे, व्यक्त व्हायचं आहे, महाराजांच्या समोर बोलायचं आहे आणि तुमच्या सेवेला चालू करायचं. तर सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं, आता ह्याला संकल्प वगैरे करायचा का नाही, तर रोज आपल्याला सेवा ही करायची, रोज 5 मिनटं करायचीच, ठीक आहे, करायची. तर आता इथे पाण्याचा ग्लास ठेवला आणि त्याच्यानंतर महाराजांना प्रार्थना वगैरे करून झाल्यानंतर दिवा अगरबत्ती लावायची, 2 अगरबत्ती लावायच्याच. तर काय करायचं, 5 मिनटं घड्याळ लावायचं, नाही लावलं तरी चालेल, त्याच्यापेक्षा जास्त जर तुम्ही सेवा केली तरीसुद्धा चालेल, 10 मिनटं 15 मिनटं. तर ग्लासवर ठेवल्यानंतर त्या पाण्याकडे पहिल्यांदा बघायचं, ठीक आहे. आणि ही सेवा करत असताना दिवा प्रज्वलित पाहिजे, कारण कोणतीही सेवा आपण अग्नीच्या साक्षीने करायची असते. अग्नी देवतेच्या साक्षीने केलेली सेवेचं फळ आपल्याला अनंत पटीने मिळतं किंवा संपूर्ण फळ मिळतं. त्याच्यामुळे सेवा करत असताना धूप, दीप आणि अगरबत्ती हे असलेच पाहिजे. तर आता त्या पाण्याकडे बघत तुम्हाला 3 शब्द बोलायचे आहेत. आता 3 शब्द म्हणजे कोणते, तर ते 3 शब्द म्हणजे आपल्या स्वामींचा षडाक्षरी मंत्र, जो श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माळ जपमाळ घेऊन तुम्हाला जर स्वामींचं नामस्मरण करायला जमत नसेल तर काही नाही, फक्त हात जोडायचे आणि त्या पाण्याकडे एक टक बघत, त्या पाण्याकडे एक टक बघत तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं या कंटिन्यू या स्पीडमध्ये या टोनमध्येच तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. बघा 5 मिनटं, बघा आता पाणी घेऊनच का करायचं आणि त्या पाण्याकडे बघतच का करायचं. बघा पाणी हे असं तत्व आहे जे आपल्या म्हणजे वाईट शक्ती खेचून, निगेटिव्हिटी खेचून घेण्याची म्हणजे आकर्षण पॉवर जी असते ना ती पाण्यामध्ये खूप जास्त असते. त्याच्यामुळे आपण ही सेवा कशासाठी करतोय, समजा तुम्हाला आता एखाद्या शत्रूपासून भीती वाटते किंवा हितशत्रू तुमच्या असतील किंवा एखाद्या गोष्टीची तुम्हाला काळजी लागलेली असेल, उगाच विनाकारण भीती वाटत असेल किंवा मृत्यूचं भय वाटत असेल, विनाकारण भीती काळजी काही तुमच्या मनात भीती असेल, भय असेल किंवा एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता किंवा घरामध्ये सुख समाधान शांती नांदण्यासाठी ही सेवा करू शकता, आजारातून मुक्त होण्यासाठी ही सेवा करू शकता. तुमच्या पती मिस्टर म्हणजे पती भाऊ किंवा कोणीही घरातील व्यक्ती व्यसनाच्या आहारी गेले असेल त्यांच्यासाठी ही सेवा करू शकता. आता ही सेवा करत असताना आपण मनातल्या मनात तोच विचार करायचा की ह्या सेवेने मला ज्यासाठी मी सेवा करते त्या संकटातून मी मुक्त झालेली आहे, त्या संकटातून मी मुक्त झालेली आहे असा आपल्याला व्हिज्युअलायझेशन करायचं आहे, म्हणजे विचार करायचा आहे. आणि ते पाणी जे आहे, ते आपल्या घरातील निगेटिव्हिटी, आपल्या मनातील निगेटिव्हिटी, सगळं काही वाईट आहे ना ते सगळं ते पाणी शोषून घेत असतं, ओढून घेत असतं आणि आपलं घर, आपलं मन, आपल्या काळजी चिंता जे काही आहे ते सगळं हळूहळू हळू मिटत असतं. बघा ज्यावेळी आपण केंद्रात आरतीला उभं राहतो त्यावेळी ज्यावेळी आपण संकल्पयुक्त आरतीचा संकल्प करतो, केंद्रात आरतीला उभं राहणं म्हणजे खूप मोठी सेवा आहे, लक्षात घ्या. ज्यावेळी आपण केंद्रात आरतीला उभं राहत असतो त्यावेळी महाराजांचे जे वलयचक्र असतं ना ते आपल्या डोक्याभोवती फिरत असतं आणि ते फिरत असताना आपल्या आयुष्यातील सगळे दुःख संकटं सगळे दूर होत असतात. म्हणून सगळ्यात मोठी कोणती सेवा असेल, संकल्पयुक्त आरती करणे, म्हणजे केंद्रात आरती करणे, खूप खूप प्रभावी सेवा आहे. तशाचप्रमाणे ही सेवासुद्धा करत असताना आपण त्या पाण्याकडे अट्रॅक्टिव्ह करण्याची ताकद पाण्यामध्ये खूप जास्त असते, म्हणून त्या पाण्याकडे बघत आपल्याला ती सेवा नामस्मरण करायचं आहे. आणि नामस्मरण करत असताना ज्यासाठी तुम्ही सेवा करताय त्याचं व्हिज्युअलायझेशन करायचं आहे, म्हणजे तो विचार करायचा आहे की हां, माझा नवरा व्यसनातून मुक्त झालेला आहे, माझा नवरा व्यसनातून मुक्त झालेला आहे, किंवा हा व्यक्ती किंवा माझा मुलगा हट्टीपणा चिडचिडपणा बंद करायचा कमी आलेला आहे, किंवा तो हट्टीपणा चिडचिडपणा आता करत नाही. म्हणजे आता तुमचा मुलगा हट्टीपणा करतोय आणि त्याचा हट्टीपणा कमी यावा म्हणून जर सेवा करत असाल तर त्याने पूर्ण ते बंद केलेलं आहे असा विचार तुम्हाला पॉझिटिव्ह विचार करायचा आहे. आता एखादी आजारी व्यक्ती तुमच्या घरात आहे तर ती आजारातून पूर्ण बरी झालेली आहे असा विचार तुम्हाला करायचा आहे. आणि असा विचार करत तुम्हाला एक अखंड 5 मिनटं 10 मिनटं जेवढे जास्त तुम्हाला शक्य होईल तेवढे वेळा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे त्या पाण्याकडे बघत. ठीक आहे, फक्त 5 मिनटं करा आणि तुम्ही अनुभव घेऊन बघा. खरंच सांगते, खूप प्रभावी सेवा आहे. मी असं खरंच सांगते, मला ज्यावेळी खरंच जमत नाही ना नित्यसेवा करायला काही कारणाने, तर ती मी ही सेवा करते. आणि ते जे काही पाणी आहे आता रोज तुम्हाला करायचं आहे. आणि त्या पाण्यामध्ये जी आपण अगरबत्ती लावलेली आहे त्या अगरबत्तीची अगदी चिमूटभर म्हणजे किंचित किंचित ते रक्षा जी आहे ती त्या पाण्यामध्ये मिसळायची. ठीक आहे, आणि ते पाणी तुम्ही स्वतःसाठी जर सेवा केली असेल तर स्वतः ग्रहण करायचं, इतरांसाठी म्हणजे ज्याच्यासाठी तुम्ही सेवा केलेली आहे त्याला ते द्यायचं. काही आता आमचा नवरा घेत नाही, पित नाही, तर ते त्यांच्या चहातून द्या, त्यांच्या पाण्याच्या बॉटलमध्ये ते पाणी मिक्स करा. आणि पूर्ण घरासाठी जर तुम्ही ही सेवा केली असेल की घरात सुख समाधान शांती नांदावी, घरातील कटकटी वाद दूर व्हावेत, यासाठी जर तुम्ही ही सेवा केली असेल तर ते पाणी सगळ्या घरातल्या लोकांना द्यायचं. ठीक आहे, थोडं थोडं तीर्थरूपी द्यायचं आणि राहिलं असेल तर अजिबात वेस्ट करायचं नाही, ते सगळं ग्रहण करायचं, संपवायचं. आणि थोडं पाणी आपल्या घरातील सगळ्या कोपऱ्यांमध्ये, टॉयलेट आणि बाथरूम सोडून सगळ्या घरात शिंपडायचं. म्हणजे आता 4-5 खोल्यांचं तुमचं घर आहे तर प्रत्येक खोलीतल्या प्रत्येक कोपऱ्यात थोडं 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 शिंपडायचं. याने काय होतं बघा, आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे, करणी बाधा असेल, वाईट बाधा, प्रेत बाधा, म्हणजे काहीही जे काही निगेटिव्हिटी आहे तुमच्या घरामध्ये, ज्याच्यामुळे हे त्रास तुमच्या घरामध्ये आहेत, तुमच्या आयुष्यामध्ये आहेत, ते सुद्धा कमी व्हायला मदत होते. आणि आपल्या आयुष्यातले, आपल्या मनावरली सुद्धा मळप दूर होते, चिंता काळजी मिटते, आयुष्यातली संकटं दूर होतात. आणि सगळ्यात स्वामींची प्रिय अशी ही सेवा आहे. स्वामींना सगळ्यात जास्त कोणता भक्त आवडतो, तो जो स्वामींच्या नामस्मरणात अखंड आहे तो महाराजांना अतिशय प्रिय आहे. नामस्मरणासारखी सुंदर सेवा नाही, लक्षात घ्या. तुम्ही कुठेही बसून सेवा करू, नामस्मरण करू शकता, नामस्मरणाला बंधन नाही. तुम्ही स्वयंपाक करताना नामस्मरण करू शकता, स्वयंपाकाची गोडी वाढेल. तुम्ही काम करता करता नामस्मरण करू शकता किंवा तुम्ही फिरताय किंवा ऑफिसला जाताय, कुठेही तुम्ही अगदी ट्रॅव्हलिंग करताय तिथेही तुम्ही नामस्मरण करू शकता. मासिक धर्म आले, सूतक आले, विटाळ आले तरीही नामस्मरणाला बंधन नाही, तुम्ही मनातल्या मनात नामस्मरण करू शकता. म्हणून ही सेवासुद्धा नामस्मरणाचीच आहे. तुम्ही मोठ्याने देखील म्हणू शकता, म्हणजे पाण्याच्या ग्लासकडे बघत श्री स्वामी समर्थ, नाहीतर बघा असं फास्ट नाही म्हणायचं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं नाही म्हणायचं. एक असा म्हणजे टोन ठेवायचा की श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं ह्या टोनमध्येच तुम्हाला म्हणायचं आहे, तरच ती सेवा सेवा राहील. नाहीतर उगाच घाई गडबडीत करायची म्हणून करायची असं नाही करायचं आणि त्याचं फळ पण तुम्हाला मिळणार नाही. त्याच्यामुळे अशा प्रकारे ही सेवा करून बघा. फक्त 15 दिवस तुम्ही रोज करून बघा, 100% नव्हे 1001% तुम्ही अनुभव घेऊन बघाल. मलासुद्धा या सेवेचा चांगला अनुभव आलेला आहे, म्हणूनच मी ही सेवा तुमच्यासोबत शेअर केली. अगदी याला काय लागतो, आज फक्त एक ग्लास पाणी आणि तुमच्या 24 तासातले 5 मिनटं, काही दुसरं लागत नाही. आणि ही सेवा करत असताना खरंच सांगते, महाराजांच्यावरती विश्वास ठेवायचा, नाहीतर ह्या 5 मिनिटाच्या सेवेने एवढे मोठं काय काय बदल होणार आहेत बघा. तुम्ही जर ना एकदा जरी महाराजांचं नाव घेतलं, 5 मिनटं तर लांबच राहिले, पण एकदा जरी महाराजांचं नाव घेतलं, चुकून जरी तुमच्या तोंडात महाराजांचं नाव आलं, त्याचीही परतफेड महाराज करतात, व्याजासकट त्याचीही करतात. मग ही तर खूप मोठी सेवा झाली. 5 मिनटं म्हणजे खूप म्हणतो ना की काहीच न करण्यापेक्षा 5 मिनटं तरी आपल्या हातून सेवा घडलेली चांगली. त्याच्यामुळे ही सेवा नक्की करा आणि अनुभव घेऊन बघा. बघा तुम्ही जर म्हणतो ना की सेवेला वेळ मिळत नसेल तुम्हाला, तर ही सेवा करायला लागल्यापासून तुम्ही वेळ काढाल. खरंच सांगते, वेळ काढाल. नाही बाबा, म्हणजे ही सेवा करण्यासाठी तुम्हाला एक काय म्हणतो की ओढ लागेल, ओढ. नाही आता कधी मला ही सेवा करायला मिळेल, कधी म्हणजे आता तुमच्या बिझी शेड्यूलमध्ये आता समजा एखाद दिवस तुम्ही आता 14 दिवस 15 दिवस केला आहे, 16व्या दिवशी तुम्हाला जमलं नाही, पण ती ओढ जी असते ना, ती ओढ तुम्हाला लागेल, लक्षात घ्या. काही करून तुम्ही ही सेवा करालच, इतकी प्रभावी सेवा आहे. रोज पाण्याकडे बघत तुम्ही नामस्मरण करायचं आहे आणि ही सेवा तुम्हाला करायची आहे. करून बघा, अनुभव घेऊन बघा. कोणत्याही इच्छेसाठी, कोणत्याही कामासाठी, कोणत्याही समस्येसाठी तुम्ही ही सेवा करू शकता. ठीक आहे, चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. सगळ्यात महत्त्वाचं, स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.